Ahilyanagar शहरातील कोतवाली, भिंगार कॅम्प, तोफखाना आणि एम I D सीत तसेच शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी संयुक्तरित्या कारवाई करत शहरातील बुलेटच्या मॉडिफाईड सायलेन्सर जप्त केलेत आणि रोड रोलरच्या माध्यमातून नष्ट करण्याची मोठी कारवाई केली आहे. अहिल्यानगर शहरातील आयुर्वेद चौक या ठिकाणी ही धडाकेबाज मोहीम राबविण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे यांच्या उपस्थितीत हे बुलेटचे मॉडिफाईड सायलेन्सर नष्ट करण्याची प्रक्रिया पार पाडली. कानठळ्या बसवणाऱ्या बुलेटच्या मॉडिफाय सायलेन्सरला अहिल्यानगर शहरातील पोलिसांनी ब्रेक लावलाय. एकशे तीस मॉडिफाईड सायलेन्सर जप्त करत ते रोड रोलर खाली चिरडत नष्ट करण्यात आले. तर गेल्या अनेक दिवसांपासून अहिल्यानगर शहरात चालू असलेल्या मोहिमेला निर्णायक टप्पा मिळाला. ध्वनी प्रदूषण वाढवणारे आणि नागरिकांचा त्रास वाढवणारे हे सायलेन्सर नष्ट करून या गैरप्रकाराला कायमचा आळा घालण्यात आलाय, असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. तर यापुढे आता कोणीही मॉडिफाय सायलेन्सर वापरताना आढळल्यास कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा देखील अहिल्यानगर शहरातील पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलाय. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.